नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
चला जाऊ गंगाखेडा गोदावरी नदी मातेच्या जन्मदिन साजरा करण्याला. आज दिनांक 7/2/2025 रोज शुक्रवारी सायंकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी घाट, गोपीनाथ मुंडे अस्थि विसर्जन घाट, नरसिंह घाट, गोदावरी घाट, मौजे गंगाखेड, जिल्हा परभणी, तालुका गंगाखेड येथे मोठ्या आनंदाच्या भरात गोदावरी नदी मातेचा महापूजा व महाआरती करून गोदावरी मातेचे जन्मदिन साजरा करणार आहेत. तरी सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन गंगाखेड नगरवासियांनी केले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहूयात काही मान्यवरांचे मनोगत.
गोदावरी माता की जय. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र अशा गंगाखेड नगरीला लाभलेल्या गोदावरी मातेचा जन्मोत्सव दिनांक 7 फेब्रुवारी 2025 वार शुक्रवार रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. तरी आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गोदातट, गंगाखेड. आयोजक गोदावरी स्वच्छता अभियान, गंगाखेड. जय गंगा मैया.
हरिओम, नमस्कार. सर्व सद्भक्तांना माझा नमस्कार. गोदावरी स्वच्छता अभियान असा एक सुंदर कार्यक्रम गंगाखेड शहरामध्ये चालतो. या अभियानाअंतर्गत जे गोदावरी मातेचे सद्भक्त आहेत, आपली वैयक्तिक सेवा तिथं देऊन गोदावरी मातेचा काठ सगळा स्वच्छ करण्याचं काम करतात. या गोदावरी स्वच्छता अभियान या एका छान ग्रुप अंतर्गत गोदावरी मातेचा जन्मोत्सव साजरा केला जातो. 7 तारखेला संध्याकाळी 4 वाजता सुरुवात होणार आहे. या गोदावरी स्वच्छता अभियान अंतर्गत होणाऱ्या गोदावरी जन्मोत्सव कार्यक्रमामध्ये सद्भक्त सगळे येणार आहेत. आपणही गोदावरी मातेच्या पूजनामध्ये सर्व सद्भक्तांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती. नमस्कार.
जय गोदावरी माता. दक्षिण काशी के नाम से प्रसिद्ध गोदावरी माता का जन्मोत्सव दिनांक 7 फरवरी 2025 को शाम 4 बजे बड़े ही धूमधाम के साथ मनाया जाने वाला है. आप भी पुण्यश्लोक अहिल्या देवी होलकर घाट पर इस अनूठे उत्सव में पधारने की कृपा करें. आयोजक गोदावरी स्वच्छता अभियान, गंगाखेड़. जय गंगा मैया.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.